नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एमपीएससी आयोगाची गट क मुख्य परीक्षा 2024 जी होती, 2025मध्ये घेण्यात आलेली जाहिरात क्रमांक 118 2025, लिपिक या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा कट ऑफ जे आहे ते 16 डिसेंबर 2025 रोजी उपलब्ध झालेला आहे. जिल्ह्यानुसार पात्र उमेदवाराची यादी जी आहे, म्हणजे जे टायपिंग परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी रोल नंबर आणि उमेदवाराच्या नावानुसार ही प्रसिद्ध झालेली आहे. कॅटेगरी वाईज कट ऑफ जो आहे तर त्याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात, त्यासोबतच आपल्या व्हिडिओमध्ये मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. ही जी कट ऑफ आहे लिपिक या पदासाठी एमपीएससी गट क पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा आलेला आहे आणि ही संपूर्ण पात्र उमेदवाराची यादी जिल्हा जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली PDF आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावरून तुम्ही चेकआउट करू शकता. प्रत्येक जिल्ह्यानुसार ही घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा कट ऑफची लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. Thanks for the watching.